नमस्कार, झी न्यूज चोवीस तासमध्ये स्वागत आहे. जालना जिल्ह्यातील तीस केंद्रावर नऊ हजार सातशे साठ विद्यार्थी देणार नवोदय प्रवेश परीक्षा. सदरील प्रवेश परीक्षा नियोजनबद्ध व शिस्तीत काटेकोरपणे पार पाडावी, जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांचे आवाहन. परीक्षा केंद्रावर नियुक्त करण्यात येणारे पर्यवेक्षक, समावेशक इतर तालुक्यातील असणार. परीक्षा काळात काही अनुचित प्रकार घडल्यास किंवा मदत करणाऱ्याविरुद्ध भारतीय नागरिक संहिता दोन हजार तेवीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात येणार, जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांचे प्रतिपादन. केंद्रीय परीक्षा एजन्सीमार्फत आयोजित पी एम श्री जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षाकरिता जालना जिल्ह्यातील तीस केंद्रावर एकूण नऊ हजार सातशे साठ विद्यार्थ्यांची शनिवार दिनांक अठरा जानेवारी रोजी सकाळी अकरा ते दुपारी दोन वाजता या कालावधीत परीक्षा आयोजित करण्यात आलेली आहे. सदरील प्रवेश परीक्षा नियोजनबद्ध व शिस्तीत काटेकोरपणे पार पाडावी असे आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी केले आहे. सदरील केंद्रावर पुरेशा प्रमाणात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात येणार आहे. परीक्षा केंद्रावर येणाऱ्या विद्यार्थ्यांची कसून तपासणी होणार असून सदरील परीक्षेदरम्यान कुठलाही अनुचित प्रकार होऊ नये याकरिता उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, नायब तहसीलदार यांचे भरारी पथक स्थापन करण्यात आलेले आहे. जिल्ह्यातील प्रत्येक परीक्षा केंद्रावर मंडळाधिकारी, तलाठी यांचे बैठे पथक देखील स्थापन करण्यात आले आहे. परीक्षा केंद्रावर कोणत्याही प्रकारचे electronic device, mobile, smartwatch, calculator, headphone, microphone, hidden camera इत्यादी इलेक्ट्रॉनिक साहित्य वापरण्यास सक्त मनाई करण्यात आलेली आहे. परीक्षा केंद्रावर नियुक्त करण्यात येणारे पर्यवेक्षक, समावेशक इतर तालुक्यातील असणार आहेत. तसेच पर्यवेक्षक व समावेशक यांना देखील मोबाईल अथवा इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस सोबत बाळगण्यास सक्त मनाई करण्यात आलेली आहे. परीक्षेदरम्यान काही अनुचित प्रकार करणाऱ्या किंवा मदत करणाऱ्या विरुद्ध भारतीय नागरिक संहिता दोन हजार तेवीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात येणार असल्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर पांचाळ यांनी सांगितले. केंद्रीय परीक्षा एजन्सीमार्फत आयोजित पी एम श्री जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा पूर्वनियोजनाच्या अनुषंगाने आज बुधवार दिनांक पंधरा जानेवारी रोजी जिल्हा दक्षता समिती अध्यक्ष तथा जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली. यावेळी अपर जिल्हाधिकारी श्रीमती मित्रेवार, शिक्षणाधिकारी श्रीमती मंगला दुबे, जवाहर नवोदय विद्यालयाचे प्राचार्य श्री पवार सर, उपशिक्षणाधिकारी विपुल भागवत, परीक्षा समन्वयक श्री आंधळे यांच्यासह सर्व गट शिक्षणाधिकारी, परीक्षा केंद्र प्रमुख आणि केंद्र परीक्षा निरीक्षकांची उपस्थिती होती. रिपोर्ट झी न्यूज चोवीस तास, जालना. चला, बातमी आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.